नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod. Namo Shetkari महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातवा हप्ता वितरित करण्यासाठी शासनाकडून 1932.72 कोटी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तो निधी 9 सप्टेंबर आणि 10 सप्टेंबर रोजी वितरित केला जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्याचे FTO generate झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना हा निधी वितरित केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, आपण पाहूयात आपला FTO generate झालेला आहे का, आपल्याला किती हप्ते मिळणार किंवा हप्ता भेटणार नाही याची सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल.
त्यासाठी आपल्या लॅपटॉपवरती किंवा मोबाईलवरती गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे आणि सर्च बारमध्ये nsmay.mahait.org असं सर्च करायचं आहे. त्यानंतर आपल्या समोर असा डॅशबोर्ड दिसेल, त्यामध्ये बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर येथे आपल्याला registration number, Aadhaar register mobile number, Aadhaar number हे तीन पर्याय वापरून आपण आपला स्टेटस पाहू शकतात. या ठिकाणी मी माझा आधार नंबर सिलेक्ट करत आहे आणि आधार नंबर एंटर करून घेत आहे. आधार नंबर एंटर केल्याच्या नंतर येथे आपल्याला कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल करून घेतल्याच्या नंतर गेट आधार OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जो आपल्या आधारला रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP गेलेला आहे, तो OTP आपल्याला येथे एंटर करून घ्यायचा आहे. OTP enter केल्याच्या नंतर गेट डाटा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर OTP verified successfully OK या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला येथे बेसिक डिटेल्स ओपन होत आहे शेतकऱ्याची, जसे की नाव, farmer mobile number, farmer gender, Pm Kisan ID आणि Pm Kisan registration date, KYC status, land seeding status असं सर्व प्रकारे माहिती या ठिकाणी ओपन होत आहे. आणि खालील पेजवर आपल्याला बँकेची डिटेल्स येत आहे की आपल्या अकाउंटमध्ये आतापर्यंत किती हप्ते जमा झालेत याची सर्व माहिती या ठिकाणी दिसत आहे. लिंक या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला हप्ता का भेटला नाही याचं कारणही या ठिकाणी पाहू शकतो आपण. तर या ठिकाणी मला सर्व हप्ते मिळालेले आहेत. तर माझा FTO generate आहे का, सातव्या हप्त्यासाठी पात्र आहे का मी, ते चेक करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला PMK registration ID copy करून घ्यायचा आहे.
PMK registration ID copy केल्याच्या नंतर आपल्या लॅपटॉपमध्ये न्यू टॅब ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये PMFS असं सर्च करायचं आहे. या ठिकाणी 2 नंबरला ऑप्शन ओपन होईल, DBT status of beneficiary payment details या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी कॅटेगरी सिलेक्ट करायचे आहे. तर या ठिकाणी मी DBT NSMAY portal ही कॅटेगरी सिलेक्ट करीत आहे. त्यानंतर आपला इंटर ॲप्लिकेशन ID, तर या ID मध्ये आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आपण कॉपी केलेला होता तो इंटर करून घेऊयात. तो इंटर करून घेतल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिल झाल्याच्या नंतर सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. तर या ठिकाणी आपला FTO generate झालेला आहे की नाही ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आपला FTO status check करू शकता. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल. धन्यवाद.